शिवपुराणातील शनी प्रदोषचे विशेष महत्त्वाचे 20 उपाय. नंबर 1, जीवनातील सगळे मार्ग बंद असेल, संपदा येत नसेल, शनी प्रदोषच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्तानंतर भगवान शिवाच्या मंदिरात जावे. सोबत 8 तुपाचे दिवे घेऊन जावे. भगवान शिवावर थोडीशी काळी तीळ व्हावी व नंतर जल समर्पित करावे. पहिला दिवा भगवान शिवाच्या समोर लावायचा, बाकी दिवे आपल्या मागे पुढे आपल्या आसपास लावावे. नंतर थोडी काळी तीळ आपल्या चारही बाजूने टाकावी आणि भोले बाबाला विनंती करावी, बाबा आज शनी प्रदोष आहेत, माझे सगळे मार्ग मोकळे करा, माझे व्यापार बंद झाला आहे, माझे दुकान बंद झाले आहेत, भोले बाबा माझे सगळे मार्ग मोकळे करा बाबा. नंबर 2, शनिवारी जो प्रदोष पडतो त्या दिवशी भगवान शिव शमीच्या वृक्षाखाली असतात. शनिवारचा प्रदोष सुख आणि शांती देणारा असतो. नंबर 3, शनी प्रदोषच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी एका वाटीत मोहरीचे तेल घेऊन शिवमंदिरात जावे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर मोहरीचा तेल समर्पित करावे आणि बेलपत्र वाहताना शिवलिंगावर त्रिपुंड बनवावे आणि आपल्या हाताची करंगळी जवळील बोट शिवलिंगाला टच करून ठेवावे आणि आपली मनोकामना बाबा विश्वनाथ पूर्ण करतील. नंबर 4, शनी प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाच्या द्वारापाशी स्वयं शनिदेव आजच्या दिवशी भगवान शंकराला भेटण्यासाठी येतात. जेवढे ग्रह आपल्याला कष्ट देणारे असतात, आजच्या दिवशी शनिदेव सगळे दोष नष्ट करतात. भगवान शंकराच्या मंदिरात शनी प्रदोषच्या दिवशी एक दिवा अवश्य लावा. मंदिरात नसेल लावत तर घरात शिवलिंग असेल तर घरात एक दिवा अवश्य लावा. शनी महाराज जीवनात सुख प्रदान करतात. नंबर 5, शनिवारच्या प्रदोषच्या दिवशी आपण मनापासून भोले बाबाला जे बोलतो, देवाधिदेव महादेव आपल्याला ती गोष्ट देतात. नंबर 6, शनी प्रदोषच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि पूजा करावी.
त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष काळात पुन्हा मंदिरात जावं. शिवलिंगावर गंगाजल, फुलं, फळ, दीप, धूप, बेलपत्र, शमीपत्र, भस्म, चंदन अर्पण करावं. यानंतर प्रदोष व्रताची कथा वाचावी. महादेवाची आरती करून आपल्या इच्छित मनोकामनेसाठी प्रार्थना करावी. नंबर 7, तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर शनी प्रदोषच्या दिवशी पूजा करून दिलासा मिळू शकतो. ह्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल आणि शमीपत्र अर्पण करा. त्यानंतर एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करा. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांना सुख, सौभाग्य, संपत्तीची प्राप्ती होते. नंबर 8, कष्ट करूनही नोकरीत यश मिळत नसेल तर शनी प्रदोषच्या दिवशी शिवलिंगाला एक एक करून 21 बेलपत्र अर्पण करा. जलाभिषेक करा. नंतर शिवचालिसा पठण करा. नंबर 9, भगवान शिव ही शनिदेवाचे गुरु आहेत. अशा स्थितीत शनी प्रदोषच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना बेलपत्रासोबत शमीपत्र आणि काळे तीळही अर्पण करा. हा उपाय केल्याने शनीच्या महादशाचा प्रभावही कमी होतो. नंबर 10, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 5 प्रकारची मिठाई अर्पण करावी. संध्याकाळी 5 तेलाचे दिवे लावा आणि पिंपळाच्या झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा करा. यामुळे शनिदोषामुळे नोकरीतील अडथळे दूर होतील असा विश्वास आहे. नंबर 11, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर घोड्याचा नाळ ठेवावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होते, घरात सुख समृद्धी येते. नंबर 12, शनिदोष आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनी मंदिरात काळ्या हरभऱ्याचे दान करावे. नंबर 13, जेव्हा जेव्हा शनिदेवाचे नाव येते तेव्हा प्रत्येकाला थोडा विचार करायला भाग पडतो, कारण ग्रहांमध्ये त्यांना न्यायी आणि कठोर अशी पदवी देण्यात आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी योग्य स्थितीत नसेल तर जीवनात संकटांचा डोंगर उभा राहतो. अशा स्थितीत शनी प्रदोषच्या दिवशी काळे तीळ निळे वस्त्र आणि मोहरीच्या तेलाने त्यांच्या आवडत्या पदार्थांनी अभिषेक करावा. अशा प्रकारे शनिदेव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. नंबर 14, शनी प्रदोषला पार्थिव शिवलिंगाचे तेलाने अभिषेक करावे. नंबर 15, शनी प्रदोषला महाकालाचे दर्शन केल्यास विशेष पुण्य मिळते, म्हणून शक्य असल्यास या दिवशी महाकालाचे दर्शन करावे. नंबर 18, शनी प्रदोषला भगवान शंकराला साखरेचा नैवेद्य दाखवावा. नंबर 19, शनी प्रदोष उपवास शनीच्या अशुभ प्रभावापासून वाचवण्यासाठी चांगला असतो. याचा उपवास करणाऱ्यांनी शनी प्रदोषच्या दिवशी सकाळच्या वेळेस भगवान शंकराची पूजा करावी आणि नंतर शनिदेवाची पूजा करावी. नंबर 20, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी दशरथाने लिहिलेल्या शनी स्तोत्राचे पठण केल्यास जीवनात शनीचा कोप टळतो. बेलाची 108 पाने गंगाजलात टाकून शंकराचा अभिषेक करा. असे मानले जाते की ह्या पद्धतीने पूजा करणारे भाविक सर्व धन आणि सर्व दुःखांपासून मुक्त होतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.